नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एका पराभवानं खचणार नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान विधानसभेतील मविआच्या झालेल्या दारुण पराभवानंतर पक्षाच्या बैठकीत शरद पवार यांनी पुन्हा एकदा भाष्य केलंय. विधानसभेला मविआचा पराभव झाला, पण एका पराभवानं आम्ही खचणार नाही. दिल्ली इथं पक्षाच्या कार्यकारिणी बैठकीत शरद पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर खचलेल्या कार्यकर्त्यांना शरद पवारांनी नव्या उमेदीनं लढण्याचा संदेश दिलाय. राजकीय परिस्थिती पाहता खंबीर वैचारिक लढा देण्याची हीच ती वेळ आहे, अशा सूचना शरद पवारांनी कार्यकर्त्यांना केल्यात. दिल्लीच्या कार्यकारिणी बैठकीत शरद पवार म्हणाले, विधानसभा निवडणुकीत मविआचा पराभव झाला, पण एका पराभवानं खचून जाणारी आम्ही माणसं नाहीत. तर राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून तसेच कुणाल कामराच्या विरोधातील वाद उफाळून आलाय. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर तसंच नागपुरातील हिंसाचाराच्या मुद्द्यावर या बैठकीत चर्चा झाली.